इंडिया अगेन्स्ट करप्शन या संघटनेच्या पुढाकाराने देशातील नोंदणीकृत पन्नास राजकीय पक्षांनी एकत्र येऊन भारतीय जनविकास आघाडी स्थापन केली आहे. ही आघाडी Maharashtra त लोकसभेच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा लढवणार असून आज बत्तीस उमेदवारांची घोषणा करण्यात आली. तसेच manoj jarange patil यांना loksabha निवडणुकीत उतरायचे असेल तर आम्ही उमेदवारी देणार असल्याची माहिती आघाडीचे नेते हेमंत पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने गुरुवारी पुण्यात Maharashtra तील सर्व loksabha मतदारसंघातील भारतीय जनविकास आघाडीच्या पुरस्कृत संभाव्य उमेदवारांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आघाडीचे प्रमुख भाऊसाहेब बावणे, राजेंद्र वनारसे, शिवाजीराव मस्के, अशोक जाधव धनगावकर, रेणुका पानगावकर, प्राचार्य रेखा पाटील, सतीश देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाऊसाहेब बावणे म्हणाले की, राज्यात तिसरी आघाडी म्हणून भारतीय जनविकास आघाडी loksabha निवडणुकीत उतरणार आहे. तसेच ही आघाडी आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा लढवणार आहे. राजेंद्र वनारसे यांनी सांगितले की, सर्वसामान्य नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन या निवडणुकीत आम्ही उतरत आहोत.
पाहायला मिळालं. कोणत्याही राजकीय पक्षाची जी भूमिका राहिलेली आहे, भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, इथं राजकारणामध्ये नीतिमत्ता नावाची कोणतीही गोष्ट राहिलेली नाही. आणि या राजकीय लोकांच्या बद्दल सर्वसाधारण जनतेमध्ये जो अविश्वास निर्माण झालेला आहे, कारण की प्रत्येक माणसाच्या मताचं मूल्य ते त्यांना परताव्याच्या रूपात मिळायला पाहिजे, ते मिळालेलं नाही. केवळ Maharashtra चं राजकारण त्याच्या घराणेशाहीपुरतं मर्यादित आहे आणि मतदारांचा जो मान पान सन्मान, जो स्वाभिमान आहे तो धुळीस मिळालेला आहे आणि मतदारांचा जो विश्वासघात झालेला आहे, कोण कोणाला मत द्यायचं आणि ते मत राजकीय लोकांनी कोणाला कन्वर्ट करून वेगळी सरकार स्थापन करायची, अशा ज्या काही बाबी जनतेमध्ये सुरू आहेत आणि Maharashtra तल्या जनतेचा जो अविश्वास या राजकीय पक्षाबद्दल निर्माण झालेला आहे, हा विश्वास आणि एक चांगलं पवित्र राजकारण या Maharashtra तल्या जनतेसमोर आणण्याकरिता आणि या लोकांना त्यांच्या मताचा मान पान सन्मान मिळवून देण्याकरिता आम्ही भारतीय जनविकास आघाडीची स्थापना केलेली आहे.
किती पक्ष तुमच्यासोबत?
किती
आमच्यासोबत बत्तीस पक्ष आहेत.
आणि किती जागा लढवणार?
पूर्ण लोकसभेची आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढवणार आहोत आणि ही आमची आघाडी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थापर्यंत कायम राहील. लोकसभेनंतर आम्ही विधानसभेच्या जागाही लढवत आहोत.
पाटील सर, तुमच्या नेतृत्वाखाली एकूण ही आघाडी अ, स्थापन झाली, तर काय भूमिका घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहेत निवडणुकीसाठी?
हेमंत पाटील पाटील आणि तुम्ही निवडणूक लढवणार आहात का पुणे loksabha?
आता भारतीय जनविकास आघाडी जी आहे
त्याचे मुख्य संयोजक वनारसे साहेब आहेत, मुख्य अध्यक्ष बावणे साहेब आहेत. त्यांनी नेतृत्वाची जबाबदारी ही माझ्यावर टाकलेली आहे. त्यामुळं मला असं म्हणायचं की आतापर्यंत ओबीसींचे एवढे मोळे मेळावे झाले, आतापर्यंत मराठा समाजाचे मनोज जरांगे पाटलांचे एवढे मेळावे झाले, आता छगन भुजबळ गेले कुठे, आता प्रकाश शेंडगे गेले कुठं, कुठे गेले ओबीसीचे नेते आणि कुठे गेले मराठा समाजाचे नेते? इलेक्शनच्या वेळेला सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. आणि माझी ही भूमिका आहे, मनोज जरांगे पाटलांना जर उभं राहायचं असेल तर आमची भारतीय जनविकास आघाडी त्यांना तिकीट द्यायला तयार आहे, त्यांनी उभं राहावं. आणि छगन भुजबळ साहेबांनी ओबीसीमध्ये Maharashtra मध्ये रान उठवलं, त्यांना सुद्धा जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनता ज भारतीय जनविकास आघाडी ही आम्ही तिकीट द्यायला तयार आहे. छगन भुजबळ साहेबांनी आतापर्यंत रान उठवलं, आता परत ते राष्ट्रवादीच्या भुयारात जाऊन बसले. प्रकाश आंबेडकर यांनी रान उठवलं, तेही त्यांच्या स्वतःच्या पक्षात जाऊन बसले. त्यांना माझे त्यांना माझं आव्हान आहे की त्यांना जर तिकीट पाहिजे असेल तर भारतीय जनविकास आघाडी द्यायला तयार आहे. पण तुम्ही ज्या पद्धतीने ओबीसींना फितवलं, ओबीसींना संघटन केलं आणि नंतर तुम्ही टाकून देताय, हे चालणार नाही. छगन भुजबळ आणि manoj jarange patil आता तुम्ही रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे.